आदरणीय स्वामी भक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सहावं पुनर्जन्म याचा भाग दहावा. सुमारे दीड वर्ष याप्रमाणे चालूच होतं. परंतु आपण आपल्या भावनेनं दर्शन घेणं निराळं आणि भगवंतानं प्रत्यक्ष येऊन दर्शन देणं निराळं. त्यात भक्तीची सीमा आहे, भक्तपणाचा गौरव आहे, साधू संतांच्या अनुभवाचा रोकडा साक्षात्कार आहे आणि भगवंताच्या आश्वासनाचा प्रत्यय आहे. हे सर्व कधी होईल ही उत्कंठा या स्थितीतही कमी न होता वाढतच होती. यावेळची उत्कंठा कशी होती हे स्वामींच्या संजीवनी गाथेतील क्रमांक ब्याण्णव ते पंच्याण्णव या अभंगांच्या आधारेच स्पष्ट होईल. ही अभंगरचना जरी नंतरची आहे तरी त्यातले भाव हे यावेळचेच आहेत, म्हणून त्या अभंगांचा विचार आता करूया. अभंग आणि त्याचं विवेचन असं आहे. रूप चतुर्भुज तुवा चक्रपाणी, ध्रुवा मधुवनी दाविलेजे, तेची देखावया भुकेले हे डोळे, काय सांगो झाले उतावीळ. लढिवाळपणे घेतलीसे आळी, बाळ मी माऊली तूची माझी. तुझपाशी आता काय धरू भीड, पुरवी माझे लाड स्वामी म्हणे. मायलेकरांच्या लोभानं लाचावलेल्या मनानं भगवंताला माऊली म्हणून ते प्रेमसिंधूला आवाहन करीत आहेत. आता तू जगतपिता असलास तरी भीड सोडून तूच माझे लाड पुरव म्हणून सांगावंसं वाटतं, असं लागट भाषण करीत आहेत. भगवंत जवळच आहे, तो हृदयातच आहे, त्यानं फक्त प्रकट व्हायचंय अशी पूर्ण खात्री यात व्यक्त होत आहे. ध्रुवाला जे रूप तू मधुवनात दाखवलंस तेच तुझं हे चक्रपाणी चतुर्भुज रूप मला दाखव. तेच पाहण्याकरता माझे डोळे अगदी भुकावून गेले आहेत. काय सांगू, ते अगदी उतावीळ झाले आहेत. कानांची तृप्ती तुझ्या कथाश्रवणानं झाली, वाचा नामामृताच्या सेवनानं धन्य झाली. बिचारे डोळे, ते मात्र तुझ्या दर्शनाला वंचितच राहावे, त्याची नाही तुला दया येत.
ते काही नाही, मला रूप दाखवलंच पाहिजे असं पुढील अभंगात आग्रहानं विनवीत आहेत. तो अभंग असा: रूप तुझे देवा दाखवी केशवा, मुकुंदा माधवा नारायणा, अच्युता अनंता कृष्ण दामोदरा, गोविंदा श्रीधरा ऋषिकेशा, हरी जनार्दना रुक्मिणी रमणा, देवकी नंदना वासुदेवा. स्वामी म्हणे मज हाची निदिध्यास, पूर्ण करी आस दर्शनाची. या अभंगात भगवंताची नामावलीच अवतरली आहे. जयाचिये वाचे माझे आलाप, दृष्टीभोगी माझेच रूप, असं चित्त गोडावून वेडावलं असल्याचं दिसत आहे. कृष्ण विष्णू हरी गोविंद असे केवळ नामाचेच प्रबंध निर्माण होऊ लागलेत. भक्ती प्रेम सुखाला सोहम भाव ही अटकच होते. इथं हे भाव जिरून भक्तिभाव वृद्धिंगत झाले आहेत. आता निदिध्यास लागला, दर्शनाची आस बेचैन करतीये. भगवंतालाच काहीच का कळवळा येत नसेल? येत असलाच पाहिजे, परंतु भक्तिप्रेमाची खरी वाढ या अवस्थेतूनच होत असते. दर्शनाचं महान सुख भोगण्यापूर्वी या अवस्थेतून जावंच लागतं. भक्ताला हे ठाऊक असूनही धीर धरवत नाही. तो व्याकुळ होऊन करुणार्णवाला करुणा भाकीत असतो. पुढील अभंगात अशीच अंतःकरणाची अतीव तळमळ व्यक्त होते. कागा माझा तुझ न ये कळवळा, उदारा दयाळा पांडुरंगा. दर्शनाची आस लागली जीवास, झालो कासावीस तुझ विण. दाटला हा गळा लागेना तो डोळा, वाहे घळघळा अश्रुधारा. उतावीळ मन सुटू पाहे भान, दाखवी चरण स्वामी म्हणे. भेटीची आर्तता वाढून मन उतावीळ झालंय. लहान मूल ज्याप्रमाणे आक्रंदन करून आईला उचलून घेण्याला भाग पाडतं, त्याप्रमाणे आपले भाव जितके प्रभावीपणे व्यक्त करता येतील तेवढे करावे ही आज अंतरंगात उदित होऊन अशा आचीतून भगवंताच्या हृदयाचा ठाव घेणारे भाव या अभंगात व्यक्त झालेत. हे उदार आणि दयाळू पांडुरंगा, तुला माझा का बरं कळवळा येत नाही? तुझ्या दर्शनाची आस लागून माझा जीव किती बरं कासावीस झालाय. कंठ सद्गदित होतोय, झोपेचं तर नावच नाही. डोळ्यातून घळघळा अश्रुधारा वाहत आहेत. छे, आता मनाची उतावीळ अवस्था इतकी झाली आहे की भानच हरपतंय.
काही भान आहे तोच दर्शन घेणं तरी शक्य आहे. तरी सत्वर चरण दाखव ना. या अभंगाचा सूक्ष्म दृष्टीनं विचार केला तर त्यात फारच बहारीचा भाग आपल्याला दिसू लागेल. भक्त हा आत्यंतिक चिंतनात इतका वेडा होऊन जातो की त्याला स्वतःचाच विसर पडू लागतो. ज्ञानोबांनी आपल्याला स्वतःचा विसर कसा पडला हे सुंदरपणे वर्णिलं आहे. दर्पणी पाहता रूप न दिसे आपुले, बाप रखुमा देवी वरे मज ऐसे केले. वेध इतका लागला की आरशातही पाहिल्याबरोबर आपलं रूप न दिसता श्यामसुंदरा तुझंच रूप दिसतंय. स्वामींनी सुटू पाहे भान यात हेच दर्शित केलंय. यात स्वतःचं भान सुटत असलं आणि स्वतःचं विस्मरण होत असलं तरी त्या विसरात जीवे भावे विरून जाण्यात इथं संतोष भक्तांना केव्हा होतो, त्याचं वर्णन ज्ञानेश्वरांनी दहाव्या अध्यायातील मच्चित्ता मद्गत प्राणा बोधयंतः परस्परम या नवव्या श्लोकावरील टीकेत याप्रमाणे केले. तैसेची माते विश्वी कथित कथिते नितोषे कथू विसरत, मग तया विसरा माझी विरत आंगे जीवे. भगवंताचे कथानुवाद गात गात स्वतःला विसरतात आणि त्या स्वतःच्या विस्मरणामुळे भगवंतात ते आंगे जीवे विरून जातात. परंतु इथं दर्शनाची लालसाच इतकी आहे की स्वामींना विरून जाण्याची भीतीच वाटते. प्रत्यक्ष दर्शन इथं पाहिजे. भगवंतात विरून नव्हे तर त्याला पुढे साक्षात उभं करून त्याचं दर्शन सुख इथं लुटायचं आहे. भेटीची आवडी उतावीळ मन असं झालंय. इतकी आर्तता वारंवार व्हावी, परंतु भगवंतानं दर्शन देऊ नये असं अनेकवार झालं. भगवंताचं स्नेह कौटिल्य अगाध. खरंच भक्तानं हाक मारल्यावर आपण प्रकट व्हावं यापेक्षा भक्ताला कल्पना नसेल अशा वेळी अकस्मात प्रकट व्हावं, त्याला हाकारून दर्शन द्यावं, हेच काही वेळेला त्याला अधिक प्रिय वाटतं. स्वामींच्या बाबतीत असंच झालं. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.